जयसिंगपूर:डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची घोषणा. जयसिंगपूर. जयसिंगपूर नगरीला लवकरच एक ऐतिहासिक स्वप्न लाभणार आहे. संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांच्या लौकिकास साजेसा भव्य पूर्णाकृती पुतळा आणि भीमसृष्टी शहरात उभारण्यात येणार असल्याची माहिती शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि जयसिंगपूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी श्रीमती टीना गवई यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. यड्रावकर म्हणाले की शिरोळ तालुक्यातील जनतेला दिलेले वचन आता पूर्णत्वाला येत आहे. शिवतीर्थावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जसा शहराची शान ठरला, तसाच डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा आणि भीमसृष्टी हे स्मारक जयसिंगपूरच्या वैभवात भर घालणारे ठरेल. डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून जागेचा प्रश्न गुंतागुंतीचा ठरला होता. मात्र अखेर नगर परिषदेच्या माध्यमातून श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानाच्या उजव्या बाजूस कोल्हापूर सांगली रोडलगत बस स्थानकाच्या समोर ही जागा निश्चित करण्यात आली. या ठिकाणी पुतळ्यासोबत आधुनिक सुविधा असलेले भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. भीमसृष्टीची वैशिष्ट्ये: तळमजल्यात सुसज्ज ग्रंथालय व स्टोअर, पहिल्या मजल्यावर बौद्ध संस्कृतीचे डोम, संविधान सभा, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह यासारख्या ऐतिहासिक घटना शिल्परूपात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती पुतळ्याच्या मागील भिंतीवर. परिसरात आकर्षक सजावट व देखणी वास्तुरचना. यड्रावकर म्हणाले, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांना मूर्त रूप देणारा हा प्रकल्प नव्या पिढीला प्रेरणा, दिशा आणि ऊर्जा देईल. जयसिंगपूरच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आणि दुसऱ्या बाजूस डॉक्टर बाबासाहेबांची भीमसृष्टी हे शहराच्या सौंदर्यात मोलाची भर टाकतील. त्यांनी पुढे स्पष्ट केले की न्यायालयाच्या ताब्यातील सीस नंबर 1251 या जागेसाठीही न्यायालयीन लढा सुरू राहील. ही जागा मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने संग्रहालय व स्पर्धा परीक्षा केंद्र उभारले जाईल. जयसिंगपुरात उभारण्यात येणारे डॉक्टर बाबासाहेबांचे स्मारक हे फक्त शिरोळ तालुक्याच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि राज्याचा शिरपेचातील तुरा ठरेल, असा विश्वास यड्रावकर यांनी व्यक्त केला.